नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये अखंड ज्योत कशी लावावी, या अखंड ज्योतीची काळजी आपण कशी घ्यावी, यासोबतच अखंड ज्योत लावण्यामागचे योग्य पद्धत कोणती, अखंड ज्योत का लावली जाते याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, घटस्थापना अगदी दोन ते तीन दिवसांवरती आलेली आहे. तर या नवरात्रीच्या नऊ दिवसात देवी दुर्गेच्या नऊ रूपांची आपण पूजा करत असतो. देवी दुर्गेचे भक्त हे या संपूर्ण शारदीय नवरात्राच्या नऊ दिवसांमध्ये उपवास करत असतात, देवीची पूजा करत असतात. या नवरात्रीची सुरुवात ही आपण मंगल कलशाच्या स्थापनेने करत असतो. यासोबत आपण घटसुद्धा बसवतो, अखंड दिवा प्रज्वलित करत असतो. यामध्ये अनेक नियम आहेत ज्यांचे संपूर्ण नऊ दिवस आपल्याला पालन करायचे असते. ज्याप्रमाणे नवरात्रीतील नऊ दिवस कलश ठेवला जातो त्याचप्रमाणे अगदी अखंड ज्योतसुद्धा नऊ दिवस प्रज्वलित केली जात असते. तिची आपल्याला काळजी घ्यायची असते. अखंड ज्योती हे सुख, सौभाग्य आणि समृद्धीचे कारण मानले जाते. संपत्ती, समृद्धी इत्यादी मिळवण्यासाठीही अखंड ज्योत पेटवली जाते. या शारदीय नवरात्रामध्ये अखंड ज्योत कशी पेटवायची, अखंड ज्योत लावण्याची योग्य पद्धत कोणती, त्यासोबतच अखंड ज्योतीची आपण कशाप्रकारे काळजी घ्यायला हवी जेणेकरून आपली आपला जो दिवा आहे, आपली जी अखंड ज्योत आहे ती शांत होणार नाही. तर यासाठी आपल्याला काही गोष्टी आहेत त्याकडे विशेष लक्ष द्यायचे आहे. आज याबद्दलचाच हा व्हिडिओ आहे. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अखंड ज्योती म्हणजे कधीही न फुटणारा प्रकाश. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीसाठी अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. आपल्याला या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यायचे आहे की या संपूर्ण नऊ दिवसांमध्ये आपल्याला ही शाश्वत ज्योत असते, ही कधीही विझू द्यायची नाही. याकडे संपूर्ण लक्ष आपण द्यायचे आहे. संपूर्ण नऊ दिवस हा दिवा जो आहे हा असाच तेवत राहायला हवा, यासाठी आपण विशेष काळजी घ्यायला हवी. बघा, शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशाची स्थापना करताना मातीचा किंवा पितळेचा दिवा हा लावायचा असतो. आता बऱ्याच ठिकाणी दगडांचा सुद्धा दिवा लाव लावला जातो. बघा, गावोगावी आत अजूनसुद्धा दगडाचे दिवे जे आहे ते लावले जातात आणि बऱ्याच ठिकाणी पितळेचे लावले जातात, बऱ्याच ठिकाणी मातीचे सुद्धा लावले जातात. आता तुमच्याकडे जशी प्रथा असेल, जी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही दिवा प्रज्वलित करायचा आहे. अखंड दिवा जो आहे, आता बाजारामध्ये विविध प्रकार आहेत, अगदी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे जे आहेत ते आपल्याला बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात. तर तुम्हाला जसा दिवा लावायचा असेल तसा तुम्ही लावू शकता, पण आपल्याला दिवा शक्यतो थोडा मोठाच घ्यायचा आहे, कारण आपल्याला तो अखंड नऊ दिवस तेवत ठेवायचा असतो. यासाठी आपण दिवा जो आहे तो मोठा घ्यायचा आहे.
यासाठी तुम्ही जर मातीचे दिवे घेत असाल तर त्याच्याकडे विशेष लक्ष द्यायचे आहे की तो कुठे तुटलेला किंवा खरचटलेला नसावा. अखंड ज्योत जो आहे तर तो आपण लावत असतो, त्यासाठी आपला दिवा जो आहे तो व्यवस्थित चांगला आणि तुटलेला नसावा याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचे आहे. अखंड ज्योतीसाठी दिव्यामध्ये आपल्याला कापसाची वात घालायची आहे किंवा मग त्याऐवजी आपण जो पिवळा धागा असतो पूजेचा, ज्याला आपण कलावा म्हणतो, तर तो सुद्धा आपल्या तळहाताच्या सव्वा सव्वा मापा इतका आपल्याला घ्यायचा आहे. सर्वप्रथम बघा, आपल्या देवीचा कुलदेवीचा जो फोटो आहे तो आपण घट बसवताना आपल्या चौरंगावरती मांडणार आहोत. तर देवीचा फोटो ठेवून घेतल्यानंतर घटस्थापना करायच्या आधी आपल्याला सर्वात आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे. अखंड ज्योत आपल्याला संपूर्ण नऊ दिवस लावायची आहे. तर त्यासाठी आधी तांदळाची रास घ्यायची किंवा मग एखादी प्लेट घेतली तरी देखील चालेल. प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे, तांदूळ तसेच पांढरे ठेवायचे नाही, त्यामध्ये हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर त्यामध्ये दिवा लावायचा आहे. किंवा मग आसनावरती जर दिवा लावत असाल चौरंगावरती तर त्याखाली आपल्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे. जे थोडी तांदळाची रास टाकायची, त्यानंतर त्याने स्वस्तिक काढायचं किंवा मग तांदळाने तुम्ही अष्टदलसुद्धा काढू शकता. आता बऱ्याच ठिकाणी अष्टदल हे आहे तर ते कलरमध्ये सुद्धा काढलं जातं, म्हणजे तांदळामध्ये थोडा कलर मिसळला जातो आणि वेगवेगळ्या रंगाचं अष्टदल जे आहे ते काढलं जातं. आता आपल्या आवडीनुसार, आपल्या इच्छेनुसार आपल्याला जसे करायचे तसे आपण करू शकतो. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे मी इथे अष्टदल काढलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये एक छोटी वाटी ठेवून घेतली, वाटीमध्ये सुद्धा तांदूळ टाकून घेतली, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या आणि त्यानंतर दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घेतला. आता तुम्ही जर कलावा कलाव्याची वात दिव्यामध्ये टाकत नसाल तर त्याऐवजी आपल्या ज्या साध्या वाती असतात कापसाच्या त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. अखंड ज्योतीची ज्योत जेव्हा आपण घेत असतो, अखंड दिवा लावताना जेव्हा आपण कापसाच्या वाती घेत असतो तर त्या किमान चार बोटे इंच एवढ्या असाव्या. अखंड ज्योतीसाठी आपल्याला दोन वाती घ्यायच्या आहेत. एकच वात आपल्याला लावायची नाही, दोन वातींच्या मिळून एक वात आपल्याला तयार करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं, नवरात्रीमध्ये अखंड ज्योत प्रज्वलित करण्यासाठी आपण तेलाचा वापर करावा की तुपाचा? नवरात्रीमध्ये अखंड ज्योत पेटवण्यासाठी गाईचे तूप किंवा मोहरीचे तेल किंवा मग तुम्ही तिळाचे तेलसुद्धा वापरू शकता. देवी देवतांसाठी आपण तुपाचा दिवा लावत असतो. तुपाचा दिवा लावणे हे अतिशय उत्तम मानले जाते. म्हणून आपल्याकडे जर तूप असेल तर आपण तुपाचा दिवा लावायचा आहे. या संपूर्ण नवरात्रीची अखंड ज्योत जी आहे ते आपल्याला गाईच्या तुपाने पेटवायची आहे. किंवा मग आपल्याकडे शुद्ध गाईचे तूप नसेल तर आपण त्याऐवजी तिळाच्या तेलाची सुद्धा अखंड ज्योत जी आहे ती पेटवू शकतो. किंवा मग तेही नसेल, हे दोन्हीही नसतील तर आपण मोहरीच्या तेलाने अखंड ज्योत जी आहे ती लावू शकतो.
बघा, अखंड ज्योत प्रज्वलित करण्यामागचे काही फायदे आहेत, तर ते काय आहेत हे आपण जाणून घेऊया. बघा, नवरात्रीमध्ये देवी दुर्गेच्या नावाने आपण अखंड ज्योत पेटवत असतो. तर या संपूर्ण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये अखंड ज्योत पेटवणाऱ्या व्यक्तीला देवी दुर्गा मातेचा आशीर्वाद मिळत असतो. अखंड ज्योतीच्या ज्योती ज्योतीची चमक सोन्यासारखी आहे, जे सुख, सौभाग्य, संपत्ती आणि प्रगतीचे सूचक आहे. माता दुर्गेच्या कृपेने माणसाचे जीवन सुखी होते, व्यक्ती निरोगी राहते. अखंड ज्योतीच्या प्रभावामुळे घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होते. नकारात्मक ऊर्जा जेवढी आहे तेवढी सगळी संपते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होण्यास मदत होते.
बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसात अखंड दिवा लावण्याची प्रथा आपल्याकडे फार पूर्वीपासून सुरू आहे. अखंड ज्योती
म्हणजे असा प्रकाश जो विझत नाही. अखंड ज्योती अखंड तेवत ठेवावी. नवरात्रीमध्ये बघा, अखंड ज्योतीला खूप खूप महत्त्व आहे. ज्योतीमध्ये दिव्याचा खालचा भाग जो आहे तर तो डावीकडे डावीकडून उजवीकडे आपल्याला लावायचा असतो. अशा प्रकारे जी वात आहे तर ती आपल्याला दिव्यामध्ये लावायची आहे. या प्रकार अखंड ज्योत आपण आपल्या घरामध्ये लावायचा आहे. असे मानले जाते की या प्रकारच्या दिव्यामुळे भाग्य मिळते. यासोबतच बघा, शास्त्रानुसार पूजेच्या वेळी साधारणतः दोन प्रकारचे दिवे लावले जात असतात. एक बघा कर्मदीप, जो केवळ पूजेच्या वेळी आपण लावत असतो आणि दुसरा म्हणजे अखंड दिवा, जो कोणत्याही सणाच्या किंवा शुभ कार्याच्या सुरुवातीला आपण शेवटपर्यंत प्रज्वलित केलेला असतो, त्याला आपण शेवटपर्यंत तेवत ठेवत असतो. ज्या घरामध्ये नवरात्रीच्या कलशाची स्थापना झाली आहे तेथे हा दिवा लावला जात असतो. बघा, प्रत्येक घरोघरी नवरात्रीच्या कालावधीमध्ये कलशाची स्थापना होते, अखंड दिवासुद्धा प्रज्वलित केला जातो. अखंड दिवा सदैव तेवत राहिल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. घरामधील जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होते. तर बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये प्रत्येक घरोघरी ह्या अखंड दिवा प्रज्वलित केला जात असतो. तर अखंड दिवा हा प्रज्वलित करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो, तर तो मंत्र कोणता हे आपण जाणून घेणार आहोत. मंत्र असा आहे, ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. दीपज्योती परब्रह्मा दीपज्योती जनार्दन दीपो हरति मे पाप संध्या दीप नमोस्तुते. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. तर या नवरात्रीमध्ये अखंड दिवा ज्योत लावत असताना आपण हा मंत्र अवश्य म्हणावा. देवी भागवत पुराणानुसार अखंड ज्योत किंवा पश्चिम दिशेला ठेवल्यास सुख, समृद्धी आणि संपन्नता य येते. शास्त्रामध्ये पूर्व दिशा पूजनासाठी सर्वोत्तम दिशा मानण्यात आली आहे. या दिशेला अखंड ज्योत दिवा प्रज्वलित केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, सुख, समृद्धी, ऐश्वर आणि वैभव प्राप्त होते. उत्तर दिशेला अखंड दिवा ठेवल्यास घरामध्ये घरातील सदस्यांना दीर्घायुष्य लाभते आणि अकाली मृत्यूची भीती ही दूर होते. तर बघा, आता आपण अखंड ज्योत ही कशी लावायची हे बघितले. यासोबतच अखंड ज्योत प्रज्वलित करत असताना कोणता मंत्र म्हणावा हे सुद्धा आपण जाणून घेतले. आता यानंतर नवरात्रोत्सवामध्ये अखंड दिवा तेवत ठेवण्यासाठी आपल्याला कोणती काळजी घ्यायला हवी हे आपण बघणार आहोत. तर बघा, अखंड दिवा अखंड ज्योत जेव्हा आपण लावत असतो तर लावण्यापूर्वी मनात एक संकल्प करा व तो पूर्ण करण्यासाठी देवीकडून आपल्याला आशीर्वाद मागा, देवीकडे प्रार्थना करा, देवीला वंदन करा की हे देवी माते, मी जे अखंड ज्योत लावते आहे ती संपूर्ण नऊ दिवस नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये अखंड तेवत राहू दे, अशी प्रार्थना आपण देवीकडे करायची आहे. यासोबतच बघा, अखंड ज्योत हे रक्षासूत्राने म्हणजेच जो आपण सुरुवातीला बघितलं कलावा याने लावल्या जात असतो. म्हणजे सव्वा हाताचा रक्षासूत्र जो आहे तो दिव्याच्या मधोमध ठेवला जातो. अखंड ज्योतीसाठी शुद्ध तुपाचा वापर आपण करायचा आहे किंवा मग आपल्याकडे शुद्ध तूप नसेल तर त्याऐवजी आपण मोहरीचं तेल वापरलं तरी देखील चालेल आणि हे दोन्हीही नसतील तर आपण तिळाच्या तेलाचा वापर करायला हवा. यासोबतच अखंड ज्योत लावण्यापूर्वी गणपती बाप्पा, दुर्गा माता, भगवान शिव यांचे ध्यान आपण करायचे आहे. त्यानंतर ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते या मंत्राचा जप आपण करायचा आहे. यानंतर आपण अखंड ज्योत प्रज्वलित करायची आहे आणि नऊ दिवस झाल्यानंतर हा अखंड दिवा जो आहे तो आपण आपणहून शांत होऊ द्यायचा आहे. असं नाही की मग आता नऊ दिवस झाले तर दहाव्या दिवशी आपण त्याला स्वतःहून विझवायचं किंवा शांत करायचा, तर असं करायचं नाही. संपूर्ण नऊ दिवस झाल्यावर सुद्धा जेव्हा अखंड दिवा आपला प्रज्वलित झालेला असतो तर तेव्हा तो स्वतःहून आपण त्याला शांत शांत होऊ द्यायचा आहे. यासोबतच अखंड दिवा ज्योत लावण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा थोडा मोठ्या आकाराचा दिवा आपण घ्यायचा आहे. तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बघा, दगडाचे सुद्धा मिळतात किंवा मग मातीचे सुद्धा मिळतात आणि त्याच्यावरती ठेवायला एखादा काच घ्यायचा मोठा, किंवा मग तसा नाही मिळाला तर तुम्ही जे पितळेचे येतात ते सुद्धा घेऊ शकतात. यामुळे दिव्यात तेल तूप जास्त प्रमाणात राहू शकते. मग त्याने दिवा जो आहे तो आपला अखंड चालतो आणि आपल्याला नेहमी भीती नाही राहत की आता आपल्या दिव्यामध्ये तेल कमी झालं असेल का, किंवा मग तुम्ही थोडं मंदिरात कुठं बाहेर गेला तर आपलं लक्ष सगळं दिव्याकडे असतं. तर यासाठी आपण दिवा जो आहे तो शक्यतो मोठाच घ्यायचा. बघा, दिवा तुम्ही कुठलाही घ्या, शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे, त्यामुळं दिवा कुठलाही घ्या पण थोडा मोठा घ्या. त्यासोबतच बघा, असं नाही की दिवा आपला मोठा आहे तर आपण एकदाच त्याच्यामध्ये तेल टाकून द्यायचे आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की हा चालतोच, असं नाही करायचं. त्याच्याकडे आपल्याला मधून अधूनमधून लक्ष द्यायचं आहे. अखंड ज्योत लावल्यानंतरसुद्धा
आपण जेव्हा त्याच्यामध्ये तूप टाकतो किंवा तेल टाकतो, बघा तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा, दिव्यातील जे तेल आहे किंवा तूप आहे ते संपत आले आहे का याच्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. आणि जर संपत आले असेल की मग आपण त्याच्यामध्ये पुन्हा तेल टाकायचे किंवा मग तुपाचा असेल तर तुम्ही तूप टाका. अशा प्रकारे आपण त्याच्याकडे बारीक लक्ष द्यायचं आहे. यासोबतच अखंड दिव्याची वात जी आहे ती काही जण कापूस वापरून तयार करत असतात. आणि त्याचबरोबर बघा बऱ्याच ठिकाणी रक्षासूत्राचा म्हणजेच कलावातसुद्धा वापरला जात असतो. जर आपण कापसाचा वापर करत असाल म्हणजे कापसाची वात जर आपण दिव्यामध्ये ठेवत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडी जाड ठेवा आणि लांब ठेवा, म्हणजेच नऊ दिवस पुरेल इतकी तुम्ही वात तयार करून ठेवा. म्हणजे आपल्या रोजच्या वापरातील वाती असतात तर त्यातली वात आपण घ्यायची नाही, याच्यासाठी वेगळी अशी वात जी आहे ती तुम्ही तयार करा, कारण हा दिवा आपल्याला अखंड नऊ दिवस तेवायचा आहे. त्यामुळे याच्यासाठी वातसुद्धा जी आहे तर ती लांब आणि थोडी जाडसरच ठेवा. आपल्याला संपूर्ण नऊ दिवस पुरेल इतकी इतकी लांब वात ती आपल्याला तयार करून घ्यायची आहे. जर तुम्ही रक्षासूत्राचा वापर करत असाल तर ती वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्या. त्याला थोडंफार हातावर जसं वळतो ना तसं त्या प्रकारे त्याला रक्षासूत्राला सुद्धा म्हणजे कलाव्याला सुद्धा असं थोडं वळून घ्या. रक्षासूत्र वळताना त्यातील छोटे छोटे जे धागे असतात ते ते बाहेर येतात, त्यामुळे काय होतं ज्योत जी आहे ती अखंड तेवत राहते. तर यासाठी आपण जो जो रक्षासूत्र घेणार आहोत तो आपल्याला चांगला वळून घ्यायचा आहे. आणि त्यासोबतच अखंड दिवा लावण्यासाठी आपल्याला त्यात तेल किंवा तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडेसे तांदळाचे अगदी बघा तुम्ही असं नाही की मग आता आपला दिवा नऊ दिवस तेवत ठेवायचा आहे तर त्याच्यात आपण चांगले दोन चमचे तांदूळ घालावे असं नाही, फक्त तुम्ही दोन ते तीन दाणे जरी घातले ना तरीसुद्धा आपला जो दिवा आहे तर तो नऊ दिवस संपूर्ण छानपैकी मस्त तेवत राहील. तर त्याच्या तर बघा त्याच्या तळाशी जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो तर त्याआधी त्याच्या तळाशी आपल्याला अगदी दोन ते तीन तांदळाचे दाणे घालायचे आहे. यासोबतच यासोबतच बघा ज्या ठिकाणी आपण अखंड दिवा लावणार असू तर त्या ठिकाणी आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की तिथे तुम्ही सतत फॅनचा वापर करत नसाल किंवा मग खिडकीच्या ठिकाणी असेल तर खिडकी नेहमी सतत उघडी नको ठेवायला, अशी याची काळजी आपण घ्यायची आहे. किंवा मग शक्यतो आपण देवाजवळच हा दिवा लावत असतो, पण बघा बऱ्याच ठिकाणी देवघराला सुद्धा देवघराजवळसुद्धा खिडक्या असतात तर त्यामुळे हवा येण्याची फारशी शक्यता असते. तर यामुळे आपण काळजी घ्यायची आहे की आपल्या दिव्याला जी आहे ती हवा लागणार नाही, कारण जिथे हवा वारा लागणार नाही अशा ठिकाणीच आपण तो दिवा जो आहे तो ठेवायचा आहे, जेणेकरून त्याची ज्योत जी आहे ती विजायची भीती राहणार नाही. यासोबतच बघा त्याचप्रमाणे बघा बऱ्याच वेळा आपला जो रोजचा सुद्धा दिवा असतो तर त्याच्यावर सुद्धा थोड्या काळानंतर काजळी यायला लागते. तर अखंड दिवा लावल्यानंतर सुद्धा वातीच्या टोकावरती जी येणारी काजळी असते ती एखाद्या छोट्याशा चिमट्याने किंवा मग तुम्ही अगदी एखादी काडी घ्या आणि काडीच्या मदतीने ती नीट काढून घ्या.
कारण बघा, आपण जर एखाद्या ठराविक काळानंतर जर ज्योतीवरची काजळी काढली नाही ना, तर मग आपला दिवा जो आहे तो अखंड तेवत राहण्यास मदत होत नाही. तर यामुळे तुम्ही एक ठराविक तास ठरवून घ्या की आता मला दोन तासानंतर किंवा मग अडीच तासानंतर दिव्याची जी काजळी आहे ती काढायची आहे. तर यामुळे आपला दिवा जो आहे तो अखंड तेवत राहील. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं बघा, ज्यावेळेस आपण दिव्याची काजळी काढतो तर काजळी काढत असताना दिव्याची वात तुम्ही थोडी किंचित वर करा, कारण जर आधीच तुम्ही दिव्याची काजळी काढली आणि वातसुद्धा तेवढीच ठेवली तर आपला दिवा जो आहे तर तो पटकन विजायची शक्यता असते. यामुळे आपल्या दिव्याची काजळी काढत असताना आपण त्याची वात जी आहे ती थोडी किंचित वर करा. यामुळे ज्योत थोडी मोठी होऊन काजळी जी आहे ती स्वच्छ करताना ती पटकन विजत नाही. उलट वात जर लहान असेल तर ती पटकन विजते. यामुळे काजळी काढताना आपल्याला हे विशेष लक्ष द्यायचं आहे की आपली दिव्याची जी काजळी आहे ती काढताना आपल्याला वात जी आहे ती थोडीशी किंचित वरती करायची आहे. त्याप्रमाणे बघा, आपला दिवा अखंड तेवत राहण्यासाठी आपण जसं बघितलं तसं किंचित थोडे चिमूटभर तांदळाचे दाणे टाकायचे आहे. यासोबत आणखी एक वस्तूसुद्धा आपल्याला दिव्यामध्ये टाकायची आहे, जेणेकरून अखंड नऊ दिवस आपला दिवा जो आहे तर तो तेवत राहील. बघा, आपल्या दिव्यामध्ये आपल्याला कापूर टाकायचा आहे. कापूर कोणता टाकायचा? आपल्याला साधा कापूर टाकायचा नाही, कापूर आपल्याला भीमसेनीच टाकायचा आहे. थोडा महाग येतो पण तुम्ही भीमसेनी कापूरच घ्या आणि नवरात्रीपुरता का होईना पण आपण या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपला दिवा अखंड तेवत राहावा यासाठी आपण भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. आणि तो आपल्या दिव्यामध्ये अगदी किंचित थोडा, जसे तांदळाचे दाणे आपण चिमूटभर टाकणार आहे त्याच प्रकारे अगदी चिमूटभर आपल्याला तो भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. आणि बघा, अगदी हाताने जरी तुम्ही त्याला असा चुरा केला त्याचा तर लगेच होतो, तर थोडासा चुरून घ्यायचा हाताने आणि बोटाच्या सहाय्याने आणि त्या दिव्यामध्ये जो आहे तर ते त्याचा जो बारीक केलेला चूर आहे तर तो आपल्याला दिव्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघा, तुम्ही जर तुमच्या अखंड दिव्यामध्ये चिमूटभर तांदूळ आणि अगदी चिमूटभर भीमसेनी कापूर जर टाकला ना तर आपला दिवा जो आहे तो अखंड तेवत राहील, काहीच शंका नाही. तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्कीच याचा चांगला अनुभव येईल. आणि यासोबतच बघा, दिवा जर तुम्ही मातीचा घेत असाल, आता बरेच जण पितळेचा घेतात किंवा मग इतर धातूचा घेतात, तर तुम्ही जर मातीचा दिवा घेत असाल तर त्याला घरी आणल्यानंतर आपल्याला रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून तो पवित्र ज्योत जळताना जास्त तेल किंवा तूप शोषून घेणार नाही. यामुळे तर आपण बघा, आपण ज्यावेळेस दिवाळीच्या कालावधीमध्ये पणत्या वगैरे घेतो तर त्या आपण भिजत घालतो आणि त्यानंतर गावाकडे सुद्धा बघा अजूनही दिव्याला जे आहे ती ते चुना लावला जातो, चुन्याचं पाणी केलं जातं आणि ते पाणी दिव्याला लावलं जातं. तर हे मलासुद्धा आवडतं, मी सुद्धा करत असते. मी जर लाल पणत्या आणल्या तर मी अशाच प्रकारे त्याला चुन्याचं पाणी लावते आणि जेणेकरून ते दिसायलासुद्धा खूप छान आणि सुंदर अशा दिसतात. तर बघा, याकडे आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे.
यासोबत आणखी एक महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण दिव्याची काजळी काढत असतो आणि दिवा आपण जेव्हा दिव्याला बघतो एक ते दोन तासानंतर, असा ठराविक वेळ ठरव ठरवून घ्यायचा की आम्हाला मला दोन तासानंतर दिव्याकडे बघायचं आहे, दिव्याची वात जी आहे ती मला वर करायची आहे. तर त्यावेळेस आपण काय करायचं, एक दुसरा छोटा दिवा लावून घ्यायचा आणि त्यानंतर याची काड काजळी जी आहे ती आपण काढायची आहे. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं बघा, ज्यावेळेस आपण दिव्याची काजळी काढतो तर त्यावेळेस दिवा जो आहे तो विझण्याची शक्यता असते. तर तसं होऊ नये यासाठी आपण आधीच एक दुसरा दिवा लावून ठेवायचा, नवीन दिवा, आणि त्यानंतर या अखंड दिव्याची काजळी जी आहे ती आपण काढायची आहे, जेणेकरून आपला दिवा जो आहे तो सतत तेवत राहील. म्हणजे आपला दिवा विझला किंवा शांत झाला अशी भावना आपल्या मनामध्ये नवरात्रीमध्ये राहणार नाही. तर यासाठी आपण आधीच एक छोटा दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर आपला जो अखंड दिवा आहे त्याची काजळी आपण काढायची. तर बघा आता अखंड दिव्याची काजळी काढली आणि हा दिवासुद्धा तेवत आहे. तर बरेच जण असे करतात की मग हा दिवा आपण शांत करतो, तर असं करायचं नाही. हा दिवा आपल्याला हा दिवासुद्धा आपल्याला असाच तेवत ठेवायचा आहे. तुम्ही अगदी मग थोडं तेल घाला त्याच्यामध्ये की तो पुढचे पाच, आपल्याला माहिती आहे की आपण एवढं तेल घातलं तर हा पुढचे पाच ते दहा मिनटंच तेवत राहील. तर अशा प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये कमी तेल घाला, पण हाताने तो विझवू नका किंवा त्याला शांत करू नका. तो दिवा तसाच तेवत ठेवा. तुम्ही अखंड दिव्याच्या बाजूला जरी तो दिवा ठेवून दिला तरी देखील चालेल, किंवा मग इतर ठिकाणी तुम्ही आपल्या स्वयंपाक खोलीमध्ये ठेवा किंवा मग देवाजवळ ठेवा, कुठे जरी ठेवला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर परत एक दीड तासाने किंवा मग दोन तीन तासाने जेव्हा तुम्ही दिव्याची काजळी काढायला जाता त्यानंतर परत एकदा हा दिवा असाच आपल्याला लावून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्या अखंड दिव्याची काजळी जी आहे ती आपल्याला काढायची आहे. आणि सुरुवातीला बघितल्याप्रमाणे नवरात्रीचे नऊ दिवस संपल्यानंतरही पवित्र ज्योत जी आहे ती स्वतः आपल्याला शांत होऊ द्यायची, आपण त्याला विझवायचं नाही. यासोबतच आपण या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यायचं आहे की ज्यावेळेस अखंड दिवा तेवत असतो त्यावेळेस फॅन वगैरे आपल्या घरामध्ये लागणार नाही त्या दिव्याच्या अवतीभोवती, किंवा मग तुम्ही जर दिव्यामध्ये तूप टाकत असाल तर ते अगदी घट्टसुद्धा टाकू नका. बघा दिव्यामध्ये जर घट्ट तूप जर तुम्ही ओतलं तर ती जी अखंड ज्योत आहे ती विझण्याची शक्यता असते. त्याऐवजी तुम्ही ते तूप जे आहे ते वितळवून घ्या, घट्ट तूप योग्यरित्या वितळवा आणि त्यानंतर ते त्या दिव्यामध्ये घाला आणि नंतर आपला दिवा जो आहे तर तो आपण प्रज्वलित करायचा आहे. सोबतच नवरात्रीच्या नऊ दिवसांसाठी अखंड ज्योत जी आहे ती त्याच्या जागेवर आपल्याला तशीच ठेवायची आहे, त्याला आपल्याला धक्का लावायचा नाही किंवा मग हलवायचं सुद्धा नाही. तर बघा अखंड दिवा जर आपण आपल्या घरामध्ये तेवत असाल तर आपल्याला अशाच प्रकारे त्याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून तो शांत होणार नाही किंवा मग विझणार नाही. तर या नवरात्रीच्या संपूर्ण नऊ दिवसांमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे सगळ्या टिप्स फॉलो करा, तुमचा दिवा जो आहे तो अखंड नऊ दिवसापर्यंत तेवत राहील आणि व्यवस्थितरित्या ज जळत राहील. तर अखंड दिव्याबद्दल अशी ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील.
आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.